नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज सतरा तारखे उद्या अठरा तारखेपासून राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आता ढगाळ वातावरण येणार नाही उगा अंश थोडं तूरक आहे पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो का एक फेब्रुवारीपर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय पा। येणार नाही जवळपास पंधरा दिवस पाऊस काय येणार नाही म्हणून काय करायची गरज नाही म्हणजे राज सांगायचं झालं तर म्हणजे एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरड आहे थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता विभाग व्हायभू पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश या सर्व राज्यातल्या सर्व विभागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये द्राक्ष बागायदाराला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर कांदा लागवडीवाल्याला सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही काही चिंता करायची गरज नाही तूर कर्नाटक भागामध्ये तूर काढणं चालू आहे कर्नाटक सीमालगत आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांनी देखील तुरी काढा पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर ते राज्यामध्ये धुळे जिल्ह्याकडे तिकडं मिरची वाळू घालतात म्हणजे मिरची लाल मिरची वाळू घालतात त्यांना सांगू इच्छितो पाऊस काही येणार नाही तुम्ही मी वाळू घालू शकता राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्यांच्याकडे समजा आ... टरबूज खरबूज जे लागवड करतात त्या शेतकऱ्याला सांगत होतं की राज्यामध्ये आता थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात आता पाऊस काय येणार नाही सध्यामध्ये एक फेब्रुवारीपर्यंतही पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेता राज्यात सांगायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र म्हणजे आता उद्यापासून म्हणजे आज सतरा जानेवारी उद्या अठरा जानेवारीपासून थंडीची लाट वाढत जाणार आहे म्हणजे पुन्हा अठराला जास्त वाढणार आहे एकोणीसला आणखीन थंडी वाढत जाणार आहे पासून आणखीन जास्त वाढत जाणार आहे असं करत करत जे एक फेब्रुवारी पर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता ज्यांचा हरभरा ही जे हरभरा ठीक आहे काही जण काही कोरोडो शेतकऱ्याचा काढी झाले काढवू शकता पाऊस काय येणार नाही ना, ना, म्हणून काही चिंता करायची गरज नाही अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद